नवरात्र हा संपूर्ण भारतात 9 दिवस साजरा केला जाणारा चैतन्यमय आणि आनंददायी असा सण आहे. हा सण देवी दुर्गाला समर्पित आहे, जो भक्ती, प्रार्थना आणि नृत्य करून साजरा केला जातो. गरबा सादर करण्यासाठी लोक मोठ्या संख्येने एकत्र येतात. हा एक पारंपरिक नृत्य तालबद्ध टाळ्या आणि दांडियाच्या काठ्यांचा वापर करून केला जातो. नवरात्री दरम्यान उत्साही वातावरण विविध समुदायांना एकत्र जवळ आणते, कारण ते एकत्र येऊन सण उत्साहाने साजरा करतात. एक कुटुंब असे आहे जे दिमाखदार उत्सवासाठी ओळखले जाते, ते म्हणजे अंबानी कुटुंब आणि नवरात्रीही त्याला अपवाद नाही. अलीकडेच अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या लग्नाआधीच्या सोहळ्यादरम्यान अंबानी कुटुंब आनंद साजरा करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पुन्हा दिसत आहे. व्हिडिओमध्ये हे कुटुंब जुलै 2024मध्ये झालेल्या एका भव्य गरबा रात्रीचा आनंद घेत असल्याचे दाखवत आहे. हा कार्यक्रम अनंतची आजी कोकिलाबेन अंबानी यांनी आयोजित केला होता आणि त्याने पुन्हा एकदा इंटरनेटचे लक्ष वेधून घेतले आहे.